खराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के, के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस आज सकाळी शक्तीपीठ हायवेच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली आहे आणि एकंदरीत कालच मी एम एस आर डी सी डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहे ही माझी चर्चा झाली सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन राज्य सरकारची की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच नंतरच हा महामार्ग होणार आहे एक दुसरा विषय असा आहे की आम्ही मी असो खासदार राणेसाहेब आणि जिल्हाधिकारी हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन आठवड्या अगोदर दोन आठवड्या अगोदर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित एम एस आर डी सी आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी दोन तीन मार्ग दाखवा कारण का आत्ता असलेल्या महामार्गाचा जो काही प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमचं बांधा शहर आणि काही भाग बाधित होत आहेत किंवा बाजारपेठ बाधित होते आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला चालणार नाहीत आणि आत्ता असलेला जो हायवे आहे तो थेट गोव्यामध्ये बाहेर निघतो आहे म्हणजे उद्या अगर म्हणजे झाराप ज्याला म्हणतात आणि त्याचं टोक डायरेक्ट गोव्यामध्ये निघतं आहे ज्या हायवेचा टोकच अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा सिंधुदुर्गाला काय फायदा म्हणून आत्ता असलेला आत्त जो काही प्लॅन आहे तो एकशे टक्के आम्ही बदलणारच आहे त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली संबंधित वरिष्ठ अधिकारांची पण चर्चा झाली आणि नंतर दोन जे पर्याय आम्ही आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो आता जो पर्याय नवीन येतो तो झिरो पॉईंट किंवा माळगाव माळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तीपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची गरज हलवण्याची गरज भासणार नाही काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो एकशे टक्के आम्ही बदलणार आहोत ते तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पण कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांना यासंदर्भात पत्र दिलेलं आहे त्यांनीही आमच्या आमची जे काही भूमिका आहे आमच्या सगळ्यांची एकच त्या पातळीवर भूमिका आहे आणि म्हणूनच जे जे कोण विरोध करण्याचं जे काही नवटंकी सुरू आहे आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत लोक आम्हाला आठ नऊ महिन्या अगोदरच आमच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची चिंता आम्हाला जास्त आहे लोकांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे जना लोकांनी नाकारलेला आहे ज्यांना लोकांनी घरी बसवलेला आहे त्यांनी लोकांच्या माती भडकवण्याचा प्रयत्न करू नये तरीही त्यांचे पण काही प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद करायला मी स्वतः तयार आहे पालकमंत्री म्हणून आम्हाला काय उगाच इथे वातावरण खराब करायचं नाही कोणाचा उगाच इथे कुठलाही पोलीस बळाचा वापर करायचा नाही जे आंदोलनकारक आहेत जे काही त्यांची शिष्टमंडळं आहेत जी काही कुठली तरी समिती केली असेल त्या समितीने पालकमंत्री म्हणून माझ्याशी येऊन बोलाव बोलावं त्यांच्या काही प्रश्नांचं उत्तरं द्यायचं असेल तर मी स तयार आहे आणि आम्ही आमची भूमिका पारदर्शक आहे आम्हाला काही लपवपी करायचे नाही हा हायवे लोकांच्या विकासासाठीच आता जसं आपण नॅशनल हायवे तयार केला एन सिक्स्टी सिक्स त्याच्यामुळे असंख्य विकासाची दालनं उघडलेली आहेत तसंच हा शक्तीपीठ हायवे पण लोकांच्या विकासासाठीच आहे आणि म्हणून तो मार्ग गो गोव्याकडे न तो गोवाकडे न जाता आता, आता मळगाव किंवा झिरो पॉईंटवर त्या पद्धतीने आम्ही सुचवणार आहोत आणि मान्य करून घेण्याची जबाबदारी ही आमची असेल म्हणून ह्या बाबतीमध्ये कुठलाही विरोध करण्याची काही गरज नाही कोणालाही संवाद करायचा असेल तर मी कधीही त्याच्यासाठी तयार आहे तोच बोललो ना म्हणजे तो जो काय रस्ता जो आता आम्ही पण सुचवतो हो आहे आम्ही आणि त्यांची भूमिका एकच आहे आम्ही एकच महायुती सरकारमध्ये असल्यामुळे तो तिकडे अगर कोस्टल रोडच्या मार्गे अगर रेडी बंदराच्या इकडे गेला रेडीच्या दिशेने गेला तर अजून लोकांचा फायदा होईल अजून विकासाची दालनं उघडतील आणि म्हणूनच केसरकर साहेब असो खासदार राणे साहेब असो मी पालकमंत्री मी असो आमच्या सगळ्यांचे सूर एकच आहे आम्हाला जिल्ह्याचा विकास करण्यासाठीच लोकांनी निवडून दिलेलं आहे आमचं सरकार आणलेलं आहे आणि म्हणून आम्ही आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका